दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय प्रपंचात भगवंताचे अनुसंधान ठेवा श्री महाराज म्हणतात तुम्ही इथे इतकेजण जमला आहात त्यापैकी कोणीही मला सांगावे की आपली सर्व धडपड कशाकरिता असते प्रत्येकजण सुखासाठी खटपट करीत असतो प्रपंचात सुख मिळावे असे सर्वांना वाटत असते आणि त्याकरिता जो तो प्रयत्न करीत असतो परंतु आजपर्यंत प्रपंचात कोणाला सुख मिळाले आहे ज्याला मिळाले असेल त्याने तसे सांगावे कुणी म्हणतो माझ्याजवळ संपत्ती आहे पण संतान नाही कुणी दारिद्र्य आहे म्हणून लढतो कुणी काही कुणी काही सांगतच असतो आणि म्हणतो की माझी इच्छा पूर्ण झाल्यावर मी सुखी होईल पण ही इच्छा तृप्त झाल्यावर दुसरी तयारच असते म्हणजेच आपले हाव कधीच तृप्त होणे शक्य नाही मृगजळ पिऊन कुणी कधी तृप्त झाला आहे का प्रपंचच जिथे खोटा तिथे सुख कसले मागता याचा अर्थ असा नाही की प्रपंच सोडावा पण तो सुखाचा कसा होईल हे पाहत जावे मी तुम्हाला खात्रीने सांगतो की प्रपंच जर सुखाचा करायचा असेल तर त्याला एकच उपाय आहे तो अगदी सोपा आहे तो म्हणजे प्रपंच माझा नाही तो रामाचा आहे असे म्हणा म्हणजे झाले हे दिसण्यात सोपे आहे पण आचरणात आणायला अत्यंत कठीण आहे ते परमात्म्याची कृपा झाल्याशिवाय साधायचे नाही याकरिता रामाला अनन्य भावाने शरण जावे म्हणजे त्याची कृपा होईल त्याच्या कृपेला तुम्ही देहबुद्धीचा बंधारा घालू नका सर्व विसरून भगवंताला आलवावे भगवंताची कृपा आपल्यावर आहेच असे म्हणावे ती काम करीतच असते आपण आपल्या शंकेने ती झाकून टाकू नये आपण भगवंताला म्हणावे भगवंता मी सर्वस्वी तुझा आहे माझा प्रपंच हा तुझाच आहे तुझी भक्ती कशी करावी हे मला माहीत नाही तू मला मार्ग दाखव तू जे करशील त्या मी सामील होईल अशी अगदी मनापासून प्रार्थना करावी मग तो ठेवेल त्या परिस्थितीमध्ये आपण अगदी आनंदाने राहावे श्री महाराज पुढे म्हणतात तुम्ही इतके कष्ट घेऊन मला भेटायला येतात पण रिकामी परत जाता हे पाहून मला वाईट वाटते माझ्याजवळ जे आहे ते तुम्हाला व्यवहारिक जगात कुठेही मिळायचे नाही ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम होय जे संतांनी सांगितले आहे तेच मी सांगतो ते सत्य आहे असे मनापासून समजा खरोखर राम तुम्हाला सुखी करेल तुम्हाला माझा आशीर्वाद आहे की तुम्हाला नामाचे म्हणजे भगवंताचे प्रेम खात्रीने लाभेल आजचे बोधवचन हो सुखाने प्रपंच करा पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा जय जय श्रीराम